ठाणे शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सी पी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडांवर टाकला जातो. परंतु सी पी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्या रस्त्यावर तसंच सोसायट्यांच्या बाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. सी पी तलाव येथे क्षमतेपेक्षा जास्त कचरा साचल्याने तयार झालेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर, त्यांची दुर्गंधी तसंच वारंवार लागणाऱ्या लहान मोठ्या आगीच्या घटनांमुळे येथे कचरा टाकण्यास स्थानिकांचा मागील काही वर्षांपासून विरोध असून ते बंद करण्याची मागणी नागरिक करत आहेत. परंतु महापालिकेत अनेक वर्षांपासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केली नाही. या नाकर्तेपणामुळे महापालिकेला स्वतःची कचरा भूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्याने रोगराई आणि घाणीचं साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केले आहे. पालिका प्रशासनाला वारंवार सूचना करूनही शहरामध्ये कचऱ्याचे ढीग जसे ते राहिल्यास महापालिका मुख्यालयासमोर घनकचऱ्यासह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर स्थानिक नागरिक समस्यांबाबत आंदोलन करण्यात येईल असा इशारा विक्रांत चव्हाण यांनी दिला आहे.
त्या त्याच्यामुळे धूर पसरायला लागला, दुर्गंधी पसरली, पोल्युशन वाढलं आणि म्हणून तिथे आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे तिथला तिथे कचरा टाकायचा महानगरपालिकेने बंद केलेला आहे. मात्र गेल्या दहा दिवसात आता हा जर कचरा उचलला गेला नाही, एकीकडे दहा वर्षाच्या निविदेचं नियोजन करतात, परंतु दहा दिवसाचा कचरा उचलण्यात महानगरपालिकेला अपयश येत आहे. त्या या सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हटलं जातं, मुख्यमंत्र्यांमुळे विकास करतोय होतोय ठाण्याचा, हा मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा चा अपयश आहे. गेले पंचवीस वर्ष यांच्याकडे सत्ता आहे आणि कचऱ्यावरती ठोस उपाय योजना हे करू शकलेली नाहीत. म्हणून आजची पत्रकार परिषद लक्ष वेधण्यासाठी ठाणेकरांचा आहे आणि याच माध्यमातून आम्ही परवा गुरुवारी ठाणे महानगरपालिकेसमोर कचरा आंदोलन, जन आंदोलन उभारतोय. सकाळी अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत लाक्षणिक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.